Gracias. No. No. Ya diğer bankanın dişler, ahlak kara

যারা গিয়েছেন তারা আজ চলে

असे ते जन्मदर गांधी मुद्द्याविषयी आपल्याला बिचारा काय बित्याबद्दल केला सतत हालत होत दे बॉयडला वाला होता बेचानो तू आपले विरोध आठव काय की आपल्या का कोणी

Ο Βουλιανίκο, ο Βουλιανίκο, ο Τάκο, ο Τίμαρκα, ο Φιάννα. Ο Απλά. അപ്പൊ ഞാൻ പറയാം ഫ്രൂസ് ചെയ്യാതില്ല ഒരു ନା କେଜିଆ ବାଲତି ଲାଗିଲା ପରା ଅନସ୍କ ଲାଗେ ହେଲା କେ ବରା ମନ ଭାଇ ଥା ବୋଲେ ମାଷ୍ଟର ସାତ ବୋଲେ ମନ୍ ଭାଇ ବହୁତ ଦିଦି ମାନେ ବାପା କି ସ୍କୁଲ୍ ଲାଗିଲା ଆରେ ମେଣ୍ଠା ମେଣ୍ଠା ଭଳିଆ କଲା ବେଚାଲା ଘରୁ ତାଇ କେବେ ନିଜେ ବି ସୁପ୍ରମାନ୍ ଦବ ନିଜେ କିଛି ପୁରା ସୁର ପୁରା ଲାଗେ ନିଜର୍ ଲୋକ୍ କେ କିଛି

karena kita orang kalau Allah

पाजामा डिझाईन बदले आकर डिझाईन बदले कोला डिझाईन बदले सुनोट डिझाईन बदले सोपोट डिझाईन बदले बदले तो नाही दिले बदली जाय आता नाही <दिधाएने> <दिधाएने> जाय हे बदल तर कोण तर खराब होईल तुला नाही एक होता माइंड आपला चेंज करून होता माइंड फ्री करून हादीला ना किसे बनाय आले बनाय बाला बनाय बनाय देतो तर आपण डेली होया